हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. हॅलो माय पीपल, कसे आहात तुम्ही सगळे? मी पण एकदम मजेत आहे. तर संध्याकाळच्या वेळेला मी ब्लॉग स्टार्ट करते. तर welcome to my new blog. तर आता जस्ट मी चहा ठेवला आहे झोपेतून उठल्यानंतर. आणि ते माझ्या आधीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितलं असेल तर त्यातूनच एक आहे की कॉफी आणि चहा, चहाची कॉफी बनवली मी. <laughs> I don't know ते काय होतं आहे, ते पुन्हा रिपीटेड माझ्यासोबत खूप वेळात झालं, त्याच्यानंतर खूप वेळात झालं. आणि असं आहे की पूर्ण जळालं नाही, त्याच्यात दूध टाकायपर्यंत चहा उरतो त्याच्यामध्ये, <laughs> मग मी दूध टाकायला देते. हे बघा, आता तसंच झालं आहे जरा. आणि याची टेस्ट पण तशीच लागणार आहे, चहाची कॉफी. तर मी मागच्या ब्लॉगमध्ये सजेस्ट केलं होतं, कोणाला ट्राय करायचं असेल तर ट्राय करा, टेस्ट छान आहे, खरंच टेस्ट छान आहे. <laughs> You guys can try this. तर खूप छान आहे ते. आता तसं झालंच आहे मला योगर्ट. मला आज चहा प्यायचा होता, पण आता चहाची कॉफी प्यावं लागते ते. तर स्पृहा उठली आता, तिला पण चहा दूध द्यावा लागेल. चला तर मग गाईज, स्टे ट्यून.
तर सकाळचा नाश्ता आम्ही बाहेरूनच आणलेला होता, डोसा आणि लोणी स्पंज डोसा, तेच खाल्ला आम्ही. आणि त्याच्यानंतर बाहेर जायचं होतं. तर ॲक्च्युली सॅटर्डे होता. सॅटर्डेला आम्हाला जरा म्हणजे जस्ट थोडी शॉपिंग करायची होती, बारीक स्पृहासाठीच घ्यायचं होतं काहीतरी. तर आम्ही त्याच्यासाठी बाहेर गेलेलो होतो. तर गावात गेलो, म्हटलं जरा असं फिरून येऊ, गणपती वगैरे बघायला भेटतं का काय. ॲक्च्युली 2 नंतर गेलो, गणपती काही एवढे नाही बघायला भेटले, because काही काही ठिकाणी बंद होते, काही काही ठिकाणी त्यांनी ओपन करून ठेवलेले होते. तर गावामध्ये गर्दीच फार होती, खतरनाक गर्दी होती गावामध्ये. खरंच सुट्टीच्या मानाने ना गर्दी फार कमी होती. आणि म्हणजे सुट्टीच्या दिवशी गर्दी फारच असते, पण आम्ही नाही का 2 वाजता गेलो होतो ना, 2 वाजेनंतर गेलो. खरी गर्दी तर संध्याकाळी 4 नंतर फार वाढते. 4 नंतर तर मग गाड्या काढायला पण मुश्किल होऊन जातं आम्हाला. जरा जरा गाडी काढायला वेळ जागा मिळत होती गर्दी कमी असल्यामुळे. आणि बघा तुम्ही, सगळं असंच आपल्या जसं की गणपतीनिमित्त वाती, माळा, सगळं असं ते त्याच सणांशी रिलेटेड असं नाही असतं का, तशा गोष्टी होत्या विकायला. तर मग आता नंतर आम्ही हे थोडंसं पुढे आलो गर्दी काढून. <clears throat> Ganpati बघायचे होते, त्या निमित्ताने थोडंसं इकडं तिकडं फिरलो आम्ही जरा. गणपती बघायला भेटले आम्हाला खूप मोठे मोठे. आणि काही ठिकाणी नाही का संध्याकाळीच गणपतींचं ते ओपन करतात ना ते लोक, पडदे टाकलेले असतात, नाही तर आम्हाला एवढे नाही बघायला भेटले, because आम्ही लवकर निघालो होतो. आणि जे बघायला भेटले ते मेन मेन बघायला भेटलेच आम्हाला. तिथे होती दर्शनसाठी, ओपन होतं दर्शनासाठी. आता हे बघा, ह्या गणपतीला पण कसं झाकून ठेवलेलं आहे. असं म्हणजे असे काही बघायला नाही भेटले आम्हाला, because लवकरचा टायमिंग होता. संध्याकाळी गेलो असतो तर गर्दी खूप लागली असती, त्या हिशोबाने पण आम्ही लवकर निघालो होतो. नदीजवळून जे लोक नाशिकचे असतील they can relate to this place. तर हा स्तंभावरचा गणपती आहे, लांबूनच अशोक स्तंभाचा राजा. आम्ही जवळ नाही गेलो, लांबूनच जरा गाडीवर असल्यामुळे मी लांबूनच घेतलं शूट करून, तशी माझ्या मोबाईलची क्लॅरिटी आहे. <laughs> आणि त्याच्यानंतर पुढचा पण एक गणपती, हे बघा मानाचा राजा इथे. तर इथे आम्ही प्रॉपरली मध्ये जाऊन दर्शन घेतलं. खूप छान लालबागच्या राजासारखी मोठीशी मूर्ती होती त्याची. आणि मग आम्ही तिथे मध्ये गेलो दर्शन घेण्यासाठी. <coughs> सॉरी, हे छान होतं इथे. आम्हाला सगळ्यांना, आम्हाला खूप आवडलं हे डेकोरेशन वगैरे, फोटो वगैरे काढले स्पृहाने, तिच्या पप्पांनी. आणि I was the photographer, so माझा फोटो राहूनच गेला. ते मला घरी आल्यावर कळालं की यार मी माझं घ्यायला पाहिजे होतं. तर एनिवेज खूप छान होतं. हे बघा डेकोरेशन मला खूप आवडलं, खूप सुंदर होतं, दिसायलाही सुंदर आणि मूर्ती तर अप्रतिम, खूप छान. विठ्ठलाचा हे केलेलं होतं तिथे डेकोरेशन, सॉरी बॅकग्राऊंड गणपतीसाठी. हे बघा एखाद्या वाड्यासारखं असं मस्त छान त्याला डेकोरेट केलेलं होतं. आणि अशा प्रकारे आमचं दर्शन झालं. स्पृहाला वरती चढवून दिलं होतं आणि छान छान मस्त फोटो घेतले त्यांनी. तर हा लास्ट गणपती होता. हा गणपती बघून आम्ही निघालो घरी, वे टू होम. आणि स्पृहासाठी शॉपिंग करायची होती, ती म्हणजे ही तिच्यासाठी सँडल. तिला ॲक्च्युली व्यवस्थित चपलाच नव्हत्या, म्हणजे अशा आउटिंगसाठीच्या. ती जेव्हा घेते त्या 2 महिने संपून अशा तोडून टाकते ती, कारण की त्या चँकी पँकी असतात आणि त्या रेग्युलर डेली यूजच्या तर नसतात. मॅडमला फार आवडल्या आमच्या, दिवसभर घालूनच फिरत होती. अर्धा तास घातल्या का लगेच चेंज करायची, परत अर्धा तास घातल्या का लगेच एक दुसऱ्या चेंज करायचे. अशा करून ही शॉपिंग केली आम्ही.
तर चला तर मग गाईज, आज पुरते एवढंच. भेटूया पुन्हा उद्या एका नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. Till then stay tuned. Thanks for watching. Do like, share and subscribe to my channel and thank you. Bye.